नमस्कार, मी सौ शीतल रोहित फराकटे, महिला अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. आज व्हिडिओ करण्याचं कारणही तसंच आहे. राजर्षी शाहू महाराजांच्या पुरोगामी भूमीत कोल्हापूरसारख्या ठिकाणी आपण सगळेजण राहतो आणि स्वतःला राजर्षी जनक घराण्याचे वारसदार म्हणवणारे राजे समरजित सिंह घाटगे एका मोठ्या विषयाचा खुलासा करतील असं वाटलं होतं, पण गेली आठ ते दहा दिवस वाट बघूनही या विषयावर ते ब्र शब्द बोललेले नाहीत. तर विषय असा आहे की राजे समरजितसिंह घाटगे यांच्या पत्नी नवोदिता देवी घाटगे यांनी चार जूनला मलेशिया येथील एका पत्त्यावर एक पार्सल पाठवलं. आता या पार्सल जप्त झालं असता या पार्सलमध्ये एम डी एम ड्रग्ज आणि यांचे काही बनावट पासपोर्ट आढळल्याचे इन्कम टॅक्स अधिकारी, क्राईम ब्रँच अधिकाऱ्यांचा नवोदिता देवींना फोन आला. तुमच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो, कारवाई होऊ शकते आणि हे सगळं थांबवायचं असेल तर त्यांनी वीस लाख रुपयाची मागणी केली. नवोदिता देवींनी त्यांना वीस लाख रुपये भीतीपोटी दिले. हे सगळं झाल्यानंतर फसवणूक झाली आहे हे त्यांच्या लक्षात आल्यावर शाहूपुरी पोलीस स्टेशनमध्ये फसवणुकीचा तक्रार त्यांनी दाखल केली. आता इथंपर्यंत सगळं झालं, पण आज एक सामान्य माणूस म्हणून माझ्या मनात काही प्रश्न येत आहेत. तर प्रश्न असे आहेत की नवोदिता देवींचे पतिदेव देशातील एका मोठ्या राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गृहमंत्र्यांच्या बरोबर त्यांचे अतिशय चांगले आणि जवळचे संबंध आहेत. असं असताना या सगळ्या हे सगळं प्रकरण, हा सगळा विषय गृह मंत्रालयाच्या कानावर घालणं आवश्यक असताना हे सगळं प्रकरण परस्पर मिटवलं गेलं. आता माझा एक छोटासा प्रश्न असा आहे, छोट्या छोट्या गोष्टींवर सारख्या सारख्या पत्रकार परिषद घेणारे आमचे समरजित सिंह राजे घाटगे या विषयावर आज एक चक्कार शब्द बोलायलाही तयार नाही. बरं, गृहमंत्र्यांच्या बरोबर यांचे इतके चांगले आणि जवळचे संबंध असताना हे प्रकरण गृह मंत्रालयाच्या कानावर का बरं घातलं गेलं नाही? आता दुसरा माझा आणि छोटासा प्रश्न असा आहे की मलेशियामधील त्या पत्त्यावर जे पार्सल पाठवलं ते नक्की कुणाला आणि कशासाठी पाठवलं? आणि सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा माझा प्रश्न असा आहे की या पार्सलमध्ये नक्की होतं तरी काय? बरं, जर हे पार्सल संशयास्पद नव्हतं, ह्या पार्सलमध्ये काही संशयास्पद नव्हतं, तर त्या अधिकाऱ्यांनी, त्या लोकांनी वीस लाखाची मागणी केल्याबरोबर घाईघाईने त्यांना वीस लाख रुपये, वीस लाख का बरं दिले गेले? आणि असे काही प्रश्न आमच्या मनात आहेत. तेव्हा या कोल्हापुरातील पुरोगामी जनतेचा पुरोगामी राजा म्हणून या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्ही आम्हाला लवकरात लवकर द्याल आणि ह्या सगळ्या प्रकरणाचा खुलासा आपण लवकरात लवकर कराल अशी एक माझी माफक अपेक्षा आहे. धन्यवाद.